जागतिक तापमान वाढीमुळे हवामानावर शेती अवलंबून आहे. त्यामुळे हवामानाचा अंदाज घेऊन शेतकऱ्यांनी शेती करावी असं मत तिफन फाउंडेशनचे राज्य समन्वयक संतोष पाटील यांनी व्यक्त केलं. शाहूवाडी इथं घेण्यात आलेल्या कृषी दिन कार्यक्रमात ते बोलत होते. महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची 111वी जयंती कृषी दिन म्हणून साजरी केली जाते. शाहूवाडी इथं आज कृषी दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, संतोष पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शाहूवाडी तालुक्यातील प्रगतशील शेतकरी आनंदागिरी, बाबासो पाटील, अमोल बेंडखळे, प्रकाश पाटील, शारदा नाईक यांचा सत्कार करण्यात आला. गोबर गॅस बांधून पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांचाही गौरव करण्यात आला. भेडसगाव, शिवारे, नांदगाव, कातळेवाडी या गावांना आदर्श गाव म्हणून घोषित करण्यात आलं. तसंच मान्यवरांच्या हस्ते शाहूवाडी पंचायत समितीच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रमाला कृषी अधिकारी अंकुश कोरे, शिवाजी काशीद, अस्लम जमादार, सरपंच संजय पाटील, संदीप शेळके, संजय पाटील, शुभांगी कांबळे, प्रियांका पाटील, रुपेश पाटील, सचिन नातू, GR Sonawane, Varsha Bhandari, Pranali Patil, Sandeep Shelke यांच्यासह सरपंच आणि शेतकरी उपस्थित होते.